बाई, मी आता पार हात जोडले ग बाई या माणसा पुढं. पार कमराचा नंबर झालाय त्याला, तेवढाच उद्योग झालाय बाई. काय करावा काय नाही. काम पडलंय मामूर, गायींचं शेणकूर काढायचंय मला. ते सारखं उठलं का मला वडीत नेतं मधी, उठलं का मला वडीत नेतं मधी.
सुटली का गाठ? हा? ए, गजरे. ये. कुठे गेली बघ? पळाली काय लगेच बाहेर? थांबा, तिला सोडणारच नाही. तिला आहे ना पाहतो मी, परत मध्ये आणतो. आई, दरवाजा मोकळा. या, इकडे गेली. ए, काय काय?
हा.
मी काय म्हणतो?
काय?
चाल ना.
पुढं?
मग
चाला.
चल.
कशाला? मला शेणकूर करायचं मध्ये काय आता?
हा, राहू दे, चल. चल चाल.
तुम्ही काही येडे बिडे झाले का काय?
नाही नाही, चाल.
हा.
येडपाट करू.
अहो, मी आता तर घरातून उठून आले, तुम्ही फक्त शर्टच घातलाय आणि मी दोनच पोवडले.
नाही. हा, मग तर घातलं मी. तू चाल मग, चल चाल.
काही डोकं बिकं फरक पडला का काय? अहो, पार मला सलाई नाव आणलं ना तुम्ही.
म्हणजे चाल चाल.
मग सारखंच मधी, सारखंच मधी, काय कोंबडा कोंबडीचा खेळ आहे का काय?
अगं, चल.
येडे बिडे का हो तुम्ही?
नाही, चल चल. ते राहू दे.
अहो, येडे का हे कामाचं काय?
ते राहू दे. चल.
अहो, येडे का काय तुम्ही?
चाल.
काय काय मधी?
चाल मग चाल.
नाही बाई, मला मला नाही म्हणणार माझ्या.
मग चाल चाल.
सारखं काय तेवढाच उद्योग झाला का काय? 10 मिनिटं नाही झाली अजून.
अगं चाल ना.
हा.
चाल.
डोकं बी आवटे का काय तुम्ही?
अगं चाल ना.
नाही हो, मला काम करू द्या ना.
नाही, काय नाही करायचं.
हा.
अगं मी काय म्हणतो ऐक ना.
काय?
अगं आपलं नवीन झालं, चाल ना.
अहो, तुमचं झालं नवीन लग्न आणि मा झालं नवीन लग्न, नुसतं म्हणायला येते.
मग
याच्याकरताच पहिली तुमच्या जवळ राहिली नाही.
म्हणजे
मग तुम्ही पार दिल्ली करून ठेवली, त्याच्यामुळे याच गोष्टीला वैतागली, निघून गेली.
हा हा का?
तुम्ही का आता मला वाट लावी त्या का काय?
येडपाट नको करू, चल.
नाही बाई, मला नाही जमणार.
ओके.
काही सारखं तेच काय? सकाळचं तेच, संध्याकाळचं तेच, दुपारचं ते, टाइम टेबलच नाही राहिला तुम्हाला असं.
हा ना?
अजून 10 मिनिटं नाही झाले.
हा, चल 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 चल.
हा? नाही बाई, माझ्या नाही होणार.
चाल काय?
ते येडे बिडे काय?
काय?
संध्याकाळ नाही होणार का?
ये बाय, मी मारला आता तुला सांगू हा.
मारीन म्हणजे?
हा, मारली आता. चाल चाल लवकर.
माझ्याच्या नाही होणार.
चाल लवकर.
नाही नाही, माझ्याच्या नाही होणार नाही.
चाल म्हटलं तुला. ये बाय, मी येणच बिल घाल बसल्या.
सारखं सारखं काय तेच काम. बिलगायला बसले म्हणजे हे काम कोण करीन?
हा, परत मला सांगितलं नाही.
हा, येतच बिलगायला.
चाल लवकर.
काम होऊन जाणार, धंदा होऊन जाणार, सारखं चालन सारखं चाल.
चल.
हा, अहो पार तुम्ही मा बापाना देईल बेड मोडून टाकला ना.
कवर सारखं चालच.
मी आतरून टाकून ठेवले, चल.
काल आतरून टाकी त्या.
चाल.
हा.
वेळ बंद करू, चाल.
अहो पार मा कमराचा नंबर झाला, ढिल्ल झाले पार कंबर. येडे बिडे का हो?
आणि दवाखान्यात नेईल तुला, चल.
नको नको, तुम्हाला गरज आहे दवाखान्यात जायची, तुम्ही जा पहिले.
चल. मला नाही काय झालं, चल.
बाई आता काय करू बाई या माणसाला. अहो माणसं पहा ना तिकडे, माणसं उभी आहे समोर.
चालला. अरे काय होत आई, माझी पहिली बायको आलाय ना, अशीच नाही नाही म्हणायची, पण जा तिला सांग रट्ट्यात ते केलं ना तर कामच केलं तिचं.
हा. हम्म. मग हम्म. म्हणजे मग तुम्ही काय मला मारणार आहे का?
हा, मग तुला ते सांगू राहील तिचं.
तिसरा तिसरा करायची पाळी आली तरी चालेल. बाई येडे बिडे का हो तुम्ही?
पटक्यात चाल मध्ये, चाल मध्ये, गोस वय मध्ये. हा?
सारखा तेवढाच उद्योग झालाय बाई.
हा? चल. वय मध्ये चल.
मी नाही येत.
चाल वाजे वाजे वय दरवाजा लावून देतो.
तेवढंच काम झालंय तुम्हाला बाई.
अल्ला ए, कुठे चालली?
ई बाबो, ई देवा, आई ग, आई ग.
काय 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 आता काय करावं बा तिला? हं?
गोडीत मध्ये नाही तर
मारत्या का मग तुला पूजा करू जावली?
मग
हे तुला सांगितलं ते ऐकत का बरं नाही?
नाही, गोडीत मध्ये नाही तर मारी त्या काय?
नाही नाही, सांगितलं ऐकत का बरं नाही तू?
मी नाही ऐकणार, मी ऐकणार नाही.
ऐकत का बरं नाही तू? हा?
हे बाया कामावरून मार खाईन मी.
हा?
या गोष्टीवरून कोण मार खात बस का आला?
परत जाऊ का? हा?
हे ना आता एक घेतलं इकडे बैल.
तुम्ही ते बैल आणायचे होते, मी वासर तरी बांधते इकडं मग.
नाही, यांना शिकवायचंय ना आता.
यांना झोपायचं काय?
मग यांना शिकवायचंय ना, गाडी वाढायचं जमलं पाहिजे ना.
अहो तुम्ही गप्पा बसा हो, येडे बिडे झाले काय?
अहो हे काय? का?
काय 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 झालं? पाय
अहो हे काय?
काय म्हणते
काय झालं?
होतं काय?
म्हणजे
अहो
काय माहिती
काय काम
हे बाबराव
काय झालं?
काय मला काय काम जमत
काय बाबराव?
काय माहिती तू?
नाही काय?
हाय,
ऐ, ऐ,
चाल बाई चाल.
हाय बाबराव.
ऐ, काय काय रे, काय
हा?
का माणूस हा?
झालं?
हा?
काय झालं? हा?
या आईचं बघ वाटते मारते
मारितो का त्या बायाला?
हे असे एवढे मोठे फावडे नाही, या फावडे नाही.
म्हणजे आणि मग ए भाऊ, माय बायको आहे, मी काही करीन.
पहिले अशीच काढून दिले ना.
लोक विचारता इथे शेजाऱ्या पाजाऱ्याला काय झालं, तुम्ही कुठे गेलते?
हा?
अहो, ते आई बाईला चांगला मारला बाई बाबा
हा?
हा?
बिचारा. हा काही वाटत का नाही?
यांना मारायची पद्धत आहे का?
नुसता बायका बदलली तर बाई बाबरा याला बोलायलाच नाही थोडं बी.
हा?
पहिली बी अशी मार खाऊनच गेली.
माणूस नाही.
मग तिच्या बी असं डोक्यात टाकलं होतं.
हं?
तुम्हाला काही वाटत का नाही? बायका काय रस्त्यावर पडेल का?
हे शेजारी नकोय आपल्याला आता असे.
अहो ते दिवस पाहिना रात्र पाहिना, कुशाल बायकोला मारायला.
हा?
मग काय मारणार मग ते ती जर येत नाही मध्ये मग तिला काय करायचं?
अरे मग
पूजा कर तिला म्हणलं घरात चाल.
म्हणजे मध्ये येत नाही म्हणजे? अहो रात्री आहे का आता दिवस लोक पाहू राहिले ना.
हा? हा?
हा सारखं ते आई बायला सारखं मारत राहतो.
हो, आम्ही नवरा बायको, आम्ही काय, आम्ही नवरा बायको आम्ही काही करू, दिवसा करू नाही तर रात्री करू.
कस काय आम्ही
अरे
हा
शेजारी आहे.
मागच्या वेळेस ते पोलीस
दिवसा करून रात्र करून म्हणजे काय? आता 10 मिनिटं नाही झाले अजून.
हा ना.
यांनी पार ताई तुम्हाला सांगते मला आजारी करून ठुलय.
अहो तुम्हाला सांगते, तुम्ही ना लग्नच नसतं करायचं बाब्या संग. हिची पहिली बायको अशीच पळून गेली. हे नुसता मारायचं तिला, काहीच काम नव्हतं करून देत.
नाही बाई कामच करायला नाही म्हणते.
आणि लोक कोणाला विचारत्या?
आता ये शेणकूर पडेल इकडे तुमच्यासारखं येऊन थुकणार नाही का माव? मी करू राहिले अजून 10 मिनिटं नाही झाले, मला सांगायला लाज वाटते. परत चाल मध्ये माझ्या बापानं देईल तो कॉट होता का तो सुद्धा या माणसानं मोडून टाकला.
हा का जनावराचं बळ आलं का तुम्हाला बाबराव?
हा आणि आता खाली आतरून करायचं पार तुम्हाला सांगत तव्यावाने किने पडले.
पार कंबार मा ढिल्ल झालं.
बाई.
मागची बी मार खाऊन खाऊन अशीच गेली आणि लोक आपल्याला येऊन विचारतात, तुम्ही शेजारी तुम्हाला काय दिसत नाही का?
हा.
ना म्हणतो का माई बायको आहे, माई बायको आहे.
याच्यावर ना कंप्लेंटच करावं लागणार आहे आज.
का ते काच काच तू काय
नाही नाही, हा काय कोंबडा कोंबडीचा खेळ आहे काय?
मग आम्ही शेजारी आहे ना, मग आम्हाला
आलाय? हा मग
भाऊ जरा नीट बोल,
त्रास आहे ना,
तुम्हाला काय करायचं आमचं?
ती तुझी बायको नाही, नीट बोल जरा, मागं उभा राहून बोल जरा.
हा मग
आम्हाला त्रास आहे तुमचा रोज शेजारी काय तमाशा येऊ. हा
पाहिलं ना आता कसं आहे, लोक गोळा व्हायला लागले.
मग ते तुम्ही पहा,
तो पाहायचं तो.
अहो
तुम्ही पाहायचं,
हा
पण आमचे
तुम्ही पाहायचं.
तू चल मग चल चल
पोर आहे ना, काय तुमच्या गोष्टी का?
मध्ये काय काम नाही,
मग चल
हा
अरे
येडपणा
काय काम नाही.
थांब.
नाही नाही, यांच्या ना
मी नाही येणार बाई,
हं?
कंप्लेंटच करावं लागेल.
मग चल तू मग चल.
मी नाही येणार बाई.
आमच्या देखत नाही न्यायचं बाहेर घरात.
काय म्हातार चळ भरला का काय?
हा वय पहा ना, केस ढवळे झाले सारे.
अरे बायको मावली आहे आणि मग होतं ना, मग त्याला काय होते?
मग आता कवर बायका बदली तर दिसत्या, एखादी तर टिकू द्या हाताखाली.
नाही नाही, म्हातार चळ भरलाय काय?
माग
अहो ते कोंबडा कोंबडीचा खेळ नाही का, तो सारखाच रिंगाण करीत तिच्या भोवती, तसं करते मला.
हे पटत नाही बाबराव तुम्हाला, याला न्याव तिकडे.
तुला लोकांना सांगायची काय गरज आहे की
नाही ऐकून घे, मागच्या वेळेस बी आपलंच पावडं आणलं होतं मारायला, लोक
मग लोकांना सांगायला मग हे भांडण कोणचं?
हा
आपल्याला विचारतात तुमचं पावडं नाही उचललं, तुम्ही काय करता ते.
का
यावेळेस आपलंच पावडं आणलंय त्यांनी.
तुम्हाला शोभायला पाहिजे बाबराव.
काय?
हा हे सोडा नाही, याच्यावर ना कंप्लेंट करा ती, कारण हे जर असे वागले तर आपले आपले पोरांना काय शिकवून घ्यायची यांच्याकडून.
हा मग हे पावडं दाखवत येतो.
हा आमची पोरं काय शिकतील असे जर पाहते तेव्हा नाही बाबाच रोज तमाशा आहे गल्लीत त्यांना.
अरे तुमचे पोरं शाळा जायला लागले, मार का मार पोर का शाळा जाते, कवा जाते तुम्ही सांगा ना.
पण त्यांना अभ्यास म्हणजे
मग ती तयारी काय अशी
हा?
या अशा
5-5 मिनिटाला राहते का?
हा?
गुणामुळेच, अशा गुणामुळेच.
हं?
हा?
माय पोरं म्हणे कवा शाळेत जाते, तुमच्या जायला लागले.
याच्यामुळेच बायका टिकत.
मग काय ती तयारी अशी 5-5 मिनिटात राहते काय?
हा?
मग तेच धंदे करायचे काय?
काय कोंबडी का काय लगेच दुसऱ्या दिवशी अंड्यावर बसली पाहिजे?
बरं तुला माहिती बकडे, बरं माल पहिली बायको फार का तू किती दिवस झाले
काय झाले 6 महिने, तुम्ही लगेच आणली.
आणि 6 महिने भर लगेच आता आणली.
हा
पण आता तुला विचार करायला पाहिजे का नाही हा?
आम्ही काय विचार करायचं तुमचा?
मग 6 महिने पण माणूस झोपेलच होता.
काय झोपेला?
आणि गावातही लोक ना ते पोरं गावात निघलं का पप्पा पप्पा करीत राहते, म्हणजे ना गावातही लपडे करायला.
हा बा बाबराव, तुम्हाला आम्ही एकच सांगतो, आमचे पोरं अभ्यास करते, आम्हाला गल्लीत धिंगाणा आवड नाही, असा अजिबात नाही चालायचं ह्यो.
पूर्ण पहा.
ए बाय, तुला एक सांगत आता बाहेर कधी यायचं नाही, लोकांना त्रास होऊ राहिलाय.
ही तमाशा काय? हा
मग तुम्ही काय तोंडात बोळा घालून मायवाला कार्यक्रम करता काय?
हा तू चाल, उद्या करू नको, चाल.
मी नाही येत, मी येणार नाही,
हा त्यांना का माणूस
ओय
वय पुढं,
बाया, मस्त का?
मी येणार नाही,
अरे हे पावडं धरतो तू, धर मी हात
वय पुढं, वय पुढं, पुढं
मी येणार नाही.
सरक. आयले तर काय रामायण लावलं येणे आता.
काय माहिती बाई काय लावलंय बाबराव ना असं.
हा
चाल चाल
तिला आपल्या घरी घेते मी, हाय आमच्या घरी घेऊन
हा आपल्या घरी घेऊन चाल आणि आपण
कुठं
जाते मी त्यांना.
पोलीस कंप्लेंट देऊ.
पाहिलं ना बाहेरच असं करते तेव्हा मध्ये कसं करीत
मी तुमच्या घरी येईल हा?
काय आला?
असं.
नाही
घरी येईल तुमच्या.
हा आमच्या घरी येईल, ते आमच्या घरी.
आमच्या घरी नाही यायचं अजिबात, जा तिकडे. चला आपण त्यांना, चला आमच्या घरी.
हा चला आपल्या ते उद्या घेऊन ये तुझ्या तुझ्या घरी परत.
तू जेव कुठे चालले म्हणजे
हा हा
तुम्ही रात्र शांत व्हा, उद्या आणून घालू तुमची बाई.
म्हणजे
आज नाही
नाही मला राहायचंच नाही, मला ती मी तिकडून तिकडेच जाईल, मला नाही यायचं,
मला मला राग बी काही नाही, फक्त चल तू घरात चल, तू घरात चल.
त्यांना नाही पाठवतो आम्ही.
मला राहायचंच नाही. ती गेली तशी तिच्या मागे मी जाते, मला नाही राहायचं.
बरं काहीच नाही करायचं, चल.
ते उद्या काय निर्णय
नको, मला राहायचंच नाही, नको, मला विश्वास नाही राहिला.
तुला हात सुद्धा नाही लावायचा, चल.
बाहेरच एवढा तमाशा तेव्हा मध्ये गेल्यावर किती करेल.
हा गोड गोड बोलून नाही सर
अरे मला थोडंफार करू दे, थोडं दे.
नको, तुम्ही तिसरा पा, पण मग जा घ्या हाताना.
लागली अगं भूक लागली, भूक, अगं भूक लागली.
नको,
स्वयंपाक करायला असेल ना?
अरे तू उपाशी मार. अहो नाही ना, काय सांगावा.
करेले करेले करेले.
करेल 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 स्वयंपाक.
करायला म्हणते त्या
हा
अहो नाही करेल.
काय
तो बी स्वयंपाक झाला नसता, पण हे झोपात राहते का सकाळी सकाळी, तवाच मी करून ठेवला.
तेव्हाच करून ठेवलं.
मग स्वयंपाकात सुद्धा सावड नाही का बाबराव?
15 दिवसात बाईला सगळं माहिती करून दिलंय.
हा
किती त्रास देत असेल हा माणूस.
बरं चल जेवायला वाढत होते नुसतं.
जा बरं तुम्ही त्या बायका.
मी नाही देणार वाढ.
अरे अरे तुझं समोर हा तू जेवायला तर दोन घास वाढव जातील.
नको, नको, नको.
त्याला आम्ही नेणार आहे.
मला आता 10 मिनिटं झाली मी बाहेर आले,
ये ये. ए बाई ए, तू जाय का तुझ्या
जा.
परत मला मध्ये नेलं.
घरी? काल मी नाही येडवाणी करा, तू चल कर.
काय कस काय?
नको येडवाणी करत, चल. मला जेवायला वाढू.
जा.
मला बेवच वाटत होता.
नाही नाही,
हा.
नाही, चाल तू चाल चाल.
आम्हाला आवाज द्या, जा. जा जा.
नको येडपाना करू, चल.
हा, बाबा बाबराव आज ऐकू आलं पा बरं का मग.
हा.
हा.
मला बेवच वाटू राहिलं
आम्ही येतो.
तू जाय आता.
काय.
तुम्ही आवाज द्या आम्हाला.
ए, तू चाल ग.
त्या बघ कसं गच्च दूर राहिलं.
ओके, तुला कच काय जायचं बाता का काही उचलू नको काय तुला? चल. वय, वय, वय.
बाबराव बाई सोबत का बाबरावला?
अरे बरं झालं आपण आलो पळत, नाही ते पावडं डोक्यात टाकलं असतं.
मग टाकली असते मारून.
ते पावडं आपलं आणि तर मग पोलीस आपल्याला विचारायचं, तुम्ही पावडं कशाला दिलं?
हा. आपण ती बाई चांगली म्हणून राहिली, याच्या हाताखाली कोण राहील तरी का?
हं? हं?
चला आपलं कांदे टाकून आले, खाली करून घेऊ ते.
हं. चला चला, ट्रॅक्टर खाली करून घेऊ, चल चल.